स्कॅन केलं की पेमेंट होत आहे पुढं.
पेमेंट होत आहे?
दा काका, दोन मिनिटं स्कॅन करा तुमचं. स्कॅन काढा काका, स्कॅन द्या तुमचं कुणाचं तर. कर पेमेंट.
अहो द्या हो, नंतर करत
दोन मिनिटं पेमेंट कर.
दाखव दाखव.
दोन मिनिटं पेमेंट कर. ह्याच्यावर कर. कसं करतो बघू बर. ते फ्रॉडचं दाखव कसं करतो ते.
फ्रॉड दाखव.
हा.
ती दाखव हे करू नको तू. पहिला डुप्लिकेट करतो ती दाखव पहिला.
हा. झालं का? आलं का बघा.
किती गेले त्यांनी?
आलं नाही.
हं, ते कुठला ऍप आहे दाखव. कुठला ऍप आहे?
हिस्ट्री मध्ये येत नाही.
कुठला फोन पे मग ते केला कसं काय?
फोन पे फोन पे.
आलं कसं काय नाही?
येत नाही तसं.
मग कसं येत नाही? दाखव ना कोणता ऍप आहे ते.
सगळ्याच्या आता
ते कोणता ऍप आहे दाखव की. ते कुठला फोन पे?
काय पैसे उपकार केला माझ्यावर?
तो दादा, तो कुठला फोन पे कोणता आहे ते दाखव.
काय जाऊ दे?
हे तू दाखवल्याशिवाय तुला गाडीची चावी भेटणार नाही.
तो फोन पे कुठला दाखव तुला सोडतायत त्याने. कुठ- फोन पे कुठला आहे?
कसं केलं ते दाखव.
आम्हाला दुसरं गिऱ्हाईक येईल अजून.
ते कसं केलं ना ते दाखव.
हा.
हे आता पूर्ण दाखवली तुम्हाला.
हा, हे दाबला तू आणि
हे तू दाखवला.
बोला
हा.
फोन पे कुठला आहे? आता आमच्याकडे फोन पे आमच्याकडे फोन पे येत नाही.
बोला बोला. बोल, पण हे पहिलं दाखव, ही दाखव, मग तुला सोडतो. जाऊ दे, त्याचा प्रश्न नाही.
ते फोन बघायला पाहिजे आपण.
ते दाखव, मग सोडतो.
आम्हाला दुसरं येईल, दुसरं पण येईल ना. कुठला फोन पे अनइन्स्टॉल का केला तू?
रिमूव्ह केलं हो आणि
अरे तू हा बघ.
हा, हा, कुठला फोन पे हा?
नाही नाही, आता तिने डिलीट केलं त्यांनी.
अहो डिलीट नाही हो, अहो दोन्ही आहेत.
दोन आहेत.
दोन्ही नाही.
होय का?
हा.
तेच आहे.
मग ते आम्ही केल्यावर काय येत नाही? आमच्याकडनं पैसे येतात की.
हे त्याच्यावर आता पैसे पाठव बघू ह्याच्यावर. बघू आता येत
तेच आहे हो.
मग पैसे का आले नाहीत?
हा बघू कर की. हा कर बघू.
पैसे कसे काय आले नाहीत?
पाठव पैसे पाठव.
पैसे कसे काय आले नाहीत?
हा हा
नाही काका, ते फोन पे कुठला आहे बघणं गरजेचं आहे.
तेच आहे, तेच आहे. आलं नाही अजून.
आलं का बघा.
नाही आलं.
नाही हो, नाही येत.
मग ते कुठला फोन पे घेतला तू?
भरला आणि अकरा रुपये अकराशे रुपयाचे पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मला ना मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला तिथं बोललो मुलाने की स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलला बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल तर बघितला माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व काय प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तो परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला, ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर ते पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला निघून असं.
किती वेळा झालेला आहे आणि किती रुपयांचे ट्रान्झॅक्शन होते?
आता नाही सर, ते अकराशे रुपये स्टँडर्ड होतं. किती वाजता मी कसं सांगू शकणार असं की का हा पहिला प्रकार होता आलेला. तो आलेला ते घडलं, ते समोर घडलं त्यावेळेस त्यांनी लगेच केलं. असे बरेच होते, बरेच वेळेस होते असं.
की पैसे येतात त्यांचं होत नाही सर्व डाऊन आहे म्हणतात ते करते परत भावाकडनं बहिणीकडनं असं कोणाकडनं असे पैसे टाकते त्यांनी. आता बरेच कस्टमर होते असं सर्व डाऊन असतं तर होते. ॲक्च्युली म्हणजे आम्ही कसं ओळखू शकत नाही की आणि फ्रॉडाचं काही कसं ओळखणार त्याच्याकडनं? मग ते लगेच दिलं पैसे. असं काही फ- फसवणूक होऊ नये. मग प्रत्येकाने सतर्क राहावं. आता ते स्कॅन वर झाल्याशिवाय त्यांना कस्टमरला सोडू नये.
अ, किती वेळ लागतो अ, ते ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर बोगस जर ट्रान्झॅक्शन झालं तर किती वेळ लागतो आणि ते तुम्हाला कसं कळतं
एक एक अर्धा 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 मिनिट एक मिनिटानंतर ते येतं. आमच्याकडे येतं त्याच्याकडे रिटर्न जातं.
हम्म.
दोन्हीपैकी एक होतं झालं तर त्यांच्याकडे रिटर्न आमच्याकडे नाही आलं तर आम्ही थांबवून घेतो आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सोडतो तो पण त्यांना सोडत नाही.
हम्म. हम्म. यामध्ये नेटवर्क इश्यू असण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये त्यामुळे
हो आहे गेट नेटवर्क येतो आहे आहे दररोज इशू आहे त्यामुळे येतो त्यामुळे आम्हाला काय कळत नाही का फ्रॉड आहे का काय ते. पण नंतर काय होतं आमच्याकडे पैसे घेतो त्याने ते देते पैसे कोणाकडे मागून घेते ते पैसे तर मग त्या ते आमचे पैसे मिळाले तर आम्ही त्यांना सोडून देतो
हम्म. तो म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओ पण काढलेला आहे आणि अ, त्या संदर्भात अ, त्याला बोलणंही आहे तरी मात्र त्याच्यावर कुठल्याही प्रकारची तुम्ही ऍक्शन घेतली नाही.
हो. आता किती मग आमच्या पैसे घेतले मी. आता प्रत्येक चांगले कस्टमर जातात ना वाईट कस्टमर दोन्ही कस्टमर आम्हाला कसं ओळखणार आम्ही काय कसं काय आम्हाला जे काय आम्ही पेट्रोल घालतो त्याचे आम्हाला मत मिळाला मग आम्ही त्याला सोडणार आम्ही कसं त्याला हे करू शकतो की तो गुन्हेगार कसा मी हे करू शकतो.